शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत जी काही नवीन लागवड केलेली रोपं आहेत तर काही ठिकाणी जे आहे ते ससे जे आहे ते अशा पद्धतीनं ह्या रोपांना खात आहेत. तर ह्याचं व्यवस्थापन कसं करायचं किंवा सश्यांना शेतामध्ये येऊ द्यायचं नसेल तर काय प्रयोग आपण करू शकतो. आता शेतकरी महोदयांनी केलेले हे रोप हे काही तुम्हाला दिसत आहे, तर हे काठ्या रोवलेले आहेत आणि त्याच्यावर जे आहे ते अशा पद्धतीचे पोते त्यांनी लावलेले आहेत. तर ह्याचं काय होतं की ससा आपल्याला माहिती आहे फार भित्रा असतो, तर हे चौकून पूर्ण म्हणजे चौकून जे आहे ते रानाच्या कडनं जे आहे ते सगळीकडे जे आहे ते अशा काठ्या जे आहे ते आपण रोवायच्या. शेतामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं काठ्या रोवून हे फाटके जे काही पोते आपले असतात तर ते लावायचे. हे फडफड फडफड करत असल्या कारणानं जे आहे ते ह्याचा आवाज होतो आणि ह्याच्यामुळं सुद्धा जे आहे ते बऱ्यापैकी ससे जे आहे ते आपल्या शेतामध्ये येत नाही. दुसरा विषय, आता तण व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने जे काही आपण 2,4-D मारतो तर त्याचा वास आपल्याला माहिती आहे की सर्वांना येतो, तर त्याच्यामुळं जे आहे ते बऱ्यापैकी जे आहे ते ह्या ससा जे आहे तर त्याला जे आहे ते प्रतिबंधित करण्यासाठी त्याचा उपयोग होतो.